नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त या गोष्टी फॉलो करा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी वगैरे असं गोंडस असं नाव देऊन त्यांना कुशीत घेतो आणि त्यांचे लाड करतो. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना गाडीतून फिरायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दानधर्म करायला लागतो. पण कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता आपल्या भावना कळत नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसांचीच गरज असते हे विसरू नका. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमवलेले पैसे हे तुम्हाला कधीही यश आणि समाधान देणार नाहीत. हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला जातात, वाईट मार्गाने पैसा कमवतात, धनसंचय करतात. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा, अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आत्ता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमवून ठेवण्याच्या मागे लागू नका. गरजेपुरतं नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. नाहीतर फुकट मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवायची गरज भासणार नाही. आणि जर तुमची मुलं वाईट असतील, नालायक असतील तर मात्र तुम्ही त्यांचा अतिविचार न करता त्यांना स्वावलंबी कसं बनवता येईल याचा विचार करा. कारण एकदा मुलं वाया गेली की ती पुन्हा हातामध्ये येत नाहीत. तेव्हा त्यांना कितीही कमवून ठेवलं तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मुलं चांगली असतील, कर्तृत्ववान असतील, स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही कमवतील. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कारण एखादी समस्या असेल, दुःख असेल तर कुटुंबामध्ये एकत्र चर्चा करून ती सोडवता येतात आणि मार्गही सापडतो. तेव्हा कुटुंबासोबत राहण्याचा नक्की प्रयत्न करा आणि माणसे जोडत राहा. माणसे जोडत राहिल्याने तुमचं दुःख कमी होईल आणि तुमच्या पाठीमागे कोणतेही आजार लागणार नाहीत. आपल्या आईवडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचं योग्य असं वाटप केलं तर सगळे खुश राहतील. हे वाटप सगळे आनंदात असताना केलं तर आयुष्यभर चांगले संबंधही टिकून राहतील. तेव्हा कौटुंबिक वाद निर्माण होणार नाही याची काळजी घ्या.
बहुतेक कुटुंबामध्ये वादविवाद हे संपत्तीच्या वाटपातूनच निर्माण होतात. नात्यामध्ये प्रेमाने, जिव्हाळ्याने राहा. आयुष्यभर नाती जर टिकवून ठेवायची असतील तर संपत्तीमध्ये जास्त न अडकता प्रेम, माया, आपुलकी, माणुसकी या गोष्टींवर भर द्या. कारण आपल्या आईवडिलांनी आपल्यावर केलेले संस्कार, त्या संस्कारांना जपा आणि तेच संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना देत राहा. तुमच्यामध्ये नक्कीच माणुसकी आणि प्रेम राहील. तुमचे प्रेम बघून तुमची मुलंही संपत्तीवरून वाद निर्माण करणार नाहीत, ते तुमच्यातून शिकतील. तसेच चार चौघात आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावलीही जातील. आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नाही. घरच्या गोष्टी कधीही चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील, यामुळे तुमच्या घरात तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याचप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते. घरातील सर्वांना मिळून एकत्र राहावं. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्यावर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगतीही होईल. म्हणतात ना, एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तोडणं अशक्य असतं. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने काम करा आणि तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे लोकांना तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मान सन्मान मिळेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बहिणीने भावाला समजावून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्ख्या भावासोबत भांडत बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असं कधीही करू नका. एकमेकांकडे अधूनमधून येणं जाणं चालूच ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल, असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस खचतो. संपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसे जोडायला शिका. नाते जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी ही नातीच तुम्हाला उपयोगी पडणारी आहेत. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ ठरतात. शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणं टाळा, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी मदत मागायला आला आहात. तुम्हाला त्यांच्याकडून कसली तरी मदतीची गरज आहे असं त्यांना वाटतं. तेव्हा गरज ओळखूनच त्यांच्या घरी जा. जाताना तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण टाकणार नाही याची काळजी घ्या.
सगळ्यांची मने जपा, म्हणजे माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. गोळ्या औषधं कमी होतील आणि दीर्घायुष्य मिळण्याचीही तुम्हाला हमी मिळेल. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. गोळ्या, औषधं, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागं लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येऊन जाईल. यासाठी तुम्ही स्वतःला बदला. काळानुसार स्वतःमध्ये नक्की बदल करा. तुम्ही आरोग्यसंपन्न राहाल आणि धनवानही व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.